या ठिकाणी येणार आहे. लवकरच जिल्हा परिषद निवडणुका या ठिकाणी येऊ घातलेल्या आहेत आणि आरक्षण होणं या ठिकाणी बाकी आहे. त्यामुळं जर महिलेची जागा निघाली तर रोहिणी थिगळे या ठिकाणी उभी राहणार आहे आणि जेंट्सची निघाली तर मी स्वतः या ठिकाणी उभा आहे. तुम्ही म्हणसाल काय दोन्ही तुम्हालाच पाहिजे का? पण आता वय 47 चालू आहे, अजून 5 वर्ष समाजाची सेवा या ठिकाणी करू शकतो. आणि जर उद्या जागा महिलेची निघाली आणि उद्या जर थांबावं लागलं तर वेळ कुणासाठी थांबत नसते. त्यामुळं गेली 20 वर्ष बँकेच्या माध्यमातून आपल्या सर्वांची सेवा करण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे या ठिकाणी केलेला आहे. एक सर्वसामान्य परिवारातील व्यक्तिमत्व असल्यामुळं प्रत्येक सर्वसामान्य व्यक्तींची अडचण, शेतकरी बंधूंची अडचण माझ्यासारख्या कार्यकर्त्याला ह्या ठिकाणी आहे आणि त्यामुळंच करत आलेल्या कामातून 3 वेळा तुम्ही मला भरघोस मतांनी ह्या ठिकाणी मी तुम्हाला भेटू न भेटू तरी निवडून दिलेला आहे. पदं येत असतात आणि जात असतात, पण त्या पदाचा गैरवापर कुणी करू नये, कारण पद गेल्यानंतर परत मूळ नावाने म्हणजे समजा मी स्वतः असेल तर गणेश थिगळे या नावानेच मला परत समाजापुढे यावं लागतं आणि त्यानंतर पद नसल्यानंतर समाजाने देखील गणेश थिगळे या नावाला आदराने त्या ठिकाणी सन्मान दिला पाहिजे असं या ठिकाणी मला वाटतं. त्यामुळं आपण दिलेल्या पदाचा आजपर्यंत योग्यरित्या योग्य न्याय द्यायचं काम या ठिकाणी केलेलं आहे. भविष्यात जर आपण या ठिकाणी जिल्हा परिषदेसाठी संधी दिली तर मी याहीपेक्षा चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम करेल आणि प्रत्येक समाजातील घटकाला या ठिकाणी न्याय द्यायचा प्रयत्न करेल अशी या ठिकाणी तुम्हाला दुर्गा मातेच्या पुढे शपथ देतो. तुम्ही जो माझ्यावर विश्वास ठेवलाय त्या विश्वासाला कुठेही तडा न जाऊन देण्याचं काम भविष्यात मी या ठिकाणी करेल. आपण जो हा उत्सव या ठिकाणी साजरा करतोय ती हिंदू संस्कृती आपण अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी जपण्याचं काम आपण सर्व महिला वर्ग या ठिकाणी करत आहात. गेली 9 दिवस नवरात्र उत्सव अतिशय जोशात आनंदात वेगवेगळे कार्यक्रम घेऊन या ठिकाणी आपण संपन्न केलेले आहेत.
दसऱ्याच्या दिवशी 2 तारखेला पैठणीचा खेळ हा कार्यक्रम आम्ही ह्या ठिकाणी आपल्या सर्वांसाठी आयोजित केलेला आहे. हा कार्यक्रम 2 दिवसापूर्वी होणार होता, पण पावसामुळे हा कार्यक्रम आता आपण 2 तारखेला दसऱ्याच्या दिवशी त्या ठिकाणी ठेवत आहोत. आपणा सर्वांना विनंती करतो, आपण सर्वांनी त्या खेळात सहभागी होऊन आपला आनंद द्विगुणित करावा अशी या ठिकाणी तुम्हाला विनंती करून तुमचा जो चालू होता कार्यक्रम त्याचा मी या ठिकाणी व्यत्यय आणून तुम्हाला त्रास दिला त्याबद्दल तुमचे मनापासून या ठिकाणी माफी मागतो आणि खऱ्या अर्थानं नवरात्रीच्या पुन्हा एकदा तुम्हाला मनापासून हार्दिक शुभेच्छा देऊन तुमच्या मनातील सर्व इच्छा या ठिकाणी दुर्गा मातेने पूर्ण करून तुम्हाला निरोगी व उदंड आयुष्य लाभो अशा ठिकाणी सदिच्छा शुभेच्छा देऊन सर्व दुर्गेश्वरी नवरात्र उत्सव महिला मंडळाला मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो की आपण अतिशय सुंदररित्या या ठिकाणी हा कार्यक्रम या ठिकाणी करत आहात. पुढल्या वर्षी पावसाचं नियोजन, जर पाऊस येणार असेल तर त्यासाठी नियोजित एखादा मोठा मंडप की ज्यात किती पाऊस आला तरी अडचण येणार नाही अशी सोय तुम्ही या ठिकाणी करावी, कारण ह्या वर्षी अतिशय अडचण या ठिकाणी आलेली आहे. जर तुम्ही मला या ठिकाणी जिल्हा परिषदेसाठी मदत केली, निवडून दिलं तर मी तुम्हाला या ठिकाणी ग्वाही देतो, पुढच्या वर्षी जो मंडप या ठिकाणी करावा लागेल त्याचा सर्व खर्च आपण या ठिकाणी करू असं या ठिकाणी सांगतो आणि तुम्हाला पुन्हा एकदा नवरात्रीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.